हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि चला आजचा व्लॉग ना क्लासमध्ये सुरुवात केलेला आहे. तर आता जस्ट मी आले, बरोबर 9 वाजलेले आहेत. मुलं आली नव्हती तोपर्यंत थोडं क्लीन करून घेतलं. आणि ते पाहू शकता मुलं आली आणि मुलांना आता एक्झाम्स आहेत ना, त्यांना प्रोजेक्ट वगैरे पण खूप दिलेले. तर मुलांनी प्रोजेक्ट बनवलेलं असेल की त्यांना टीचरला येऊन दाखवायला खूप आवडतं. सो चला आता आलेली आहे घरी आणि येऊन बराच वेळ झाला, कारण कालचा स्वामींचा जो व्लॉग होता म्हटलं तो आधीच एडिटिंग करूया. कारण काय होतं की घरी येऊन ना मग घरच्या कामांमध्ये गुंतल्यानंतर एडिटिंग करणं राहतं, मग आजचा उद्या, उद्याचा परवाला जातो आणि नंतर ना मग जेवढ्या म्हणजे आपण एफिशियंटली करू शकतो ना व्लॉगचं एडिटिंग, तेवढं ते करता येत नाही. थोडंफार काय ना काय त्याच्यामध्ये असं वाटतं की नक्की ते प्रसंग काय असतात ना ते आठवत नाही.
व्लॉग.
करायचं म्हटलं ना तर आपल्याला अप टू डेट राहणं तेवढंच गरजेचं आहे. कारण जर आपण आज ब्लॉग शूट केला आणि तो एडिटिंग न करता म्हणजे 2-4 दिवस असेच गेले की मग असं वाटतं की यावेळेला नक्की आपण काय केलेलं. कारण आपल्याला रोजचं काय ना काय रुटीन असतं, त्याच्यामध्ये म्हणा नेहमी नक्की काय झालं ते आठवत नाही. आणि शक्यतो ना जास्तीत जास्त ब्लॉगमध्ये आपण बोलू तेच चांगलं असतं, कारण नंतर मग व्हॉईस ओव्हर वगैरे जे करायचं असतं ना ते प्रॉब्लेम्स आपल्याला येत नाहीत असे. आणि मला ॲक्च्युली तोच प्रॉब्लेम होतो आमच्या इथे ना बाहेर जरा नॉईज पोल्युशन खूप असतं, या कारणामुळे ना मला व्हॉईस ओव्हर करताना मग असं वाटतं की नाही खूप बाहेर आवाज आहे तर आपण कसं काय बोलूया. आणि असं पण नाही आहे ना की माझ्याकडे कोणता चांगल्या क्वालिटीचा माईक वगैरे आहे ज्याच्यामध्ये जे व्हॉईस रिड्यूस होतं, तसं पण काहीच नाही आहे. सो त्यामुळे कधी-कधी ना मग माझे पेंडिंगमध्ये राहतात. तर ज्यांना कोणाला युट्यूब चॅनल चालू करायचं आहे, ब्लॉगिंग चॅनल चालू करायचं आहे किंवा यूट्यूबचे कोणते अदर चॅनल चालू करायचे आहेत ना, त्यांनी या सगळ्या गोष्टींना तेवढंच इम्पॉर्टन्स देणं गरजेचं आहे. आपण मोबाईल जे वापरतो ते किती चांगलं आहे ते बघण्यापेक्षा त्याचं क्वालिटी आणि त्याचं रेकॉर्डिंगचं जे ते किती महत्त्वाचं आहे ते गरजेचं आहे. तर आता मला 1-2 कमेंट्स आले होते की जर आपल्याला चॅनल करायचं असेल तर काय करावं लागतं, त्याबद्दल डिटेल सांगा. तर थोडक्यात मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर मी अजून त्याच्यामध्ये व्यवस्थित कशाप्रकारे आपण व्हिडिओ बनवायचे, करायचे, शूट कसं करायचं, मोबाईल आपण कसा पकडायचा काय, ते पण तुम्हाला मी नक्की सांगेन, सपोर्ट करेन त्या बाबतीमध्ये. तर चला आता ना स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली आहे. क्लासहून आली आणि मग बाकीचं माझं जे काय एडिटिंगचं वगैरे करून घेतलं. तर दुपारी आता माझा व्हिडिओ मी अपलोड करेन मग, म्हणजे क्लासला जाण्याच्या आधी, कारण 3 वाजताचा क्लास असतो. मग त्या मीनवाईल म्हणजे सकाळचा क्लास झाल्यानंतर घरी यायचं आणि तिथून मग पुन्हा क्लासला जायचं. या मिडलमध्ये जो माझा 3-3.5 तासाचा गॅप असतो त्याच्यामध्येच माझं शूट करणं जास्तीत जास्त आणि मग माझे व्हिडिओ एडिटिंग करणं, त्याचबरोबर माझ्या मुलांचं जे मला स्टडी घ्यायचं आहे त्याचं थोडंसं मला पाहणं स्टँडर्ड वाईज काय काय आहे ते पण तेवढंच इम्पॉर्टंट असतं. मग ते सगळं मी आपलं मॅनेज करते.
सो अशा प्रकारे माझा दिवस पूर्ण बिझी असतो. तर आता मी ना चपात्या बनवायच्या आहे, त्यासाठी पीठ काढलं आहे. पण आज चपात्यांमध्ये थोडंसं मी असं व्हेरिएशन करणार आहे. तर त्याच्यामध्ये मी घालणार आहे भोपळा. तर भोपळा काल आणलेला आहे. तर तो अगदी बारीक जी किसणी असते ना आपली, त्याच्यावरती जी आपण चीज वगैरे किसायसाठी ठेवतो, त्याच्याने मी चांगलं किसून घेईन आणि त्यानंतर ते ॲड करेन. म्हणजे आपल्या ज्या चपात्या आहेत ते जास्त पौष्टिक आणि चांगल्या होतील. सो चला मग कंटिन्यू करते. सो इथे ना मी आधीच पीठ वगैरे सगळं काढून ठेवलेलं आणि आजचं पीठ ना थोडं चाळून घेतलेलं आहे, कारण यंदा ना पिठामध्ये खूप जाड जाड अशी मध्ये मध्ये येत होते. म्हटलं चला चाळूनच घेऊया. आणि आता छोटंसं हे जे किसणी आहे ना त्याच्यामध्येच मी छोटा तुकडा घेतलेला आहे, म्हणजे अराऊंड एक 200 ग्राम 150 ग्राम तर आरामात असणार, तेवढं मी याच्यामध्ये घालते. तर अगदी बारीक किस येतो आहे ना, त्यामुळे काय होणार की ते आपण जेव्हा पीठ भिजवू त्याच्यानंतर ते दिसण्यात पण येणार नाही. सो याच्यामध्ये बाकी मी काहीच घालत नाही आहे, मीठ आणि एवढंच घातलेलं आहे, तेल वगैरे काही नाही घातलं. रेग्युलर पीठ मळते ना त्याच प्रकारेच मळून घेणार आहे. आणि निवांत पीठ मला बसूनच मळायला आवडतं. ॲक्च्युली ते बेस्ट पण असतं, कारण त्याच्यामध्ये थोडंसं आता तरी मी मांडी घातलेली आहे किंवा मग मी काही वेळेला ना फक्त पायांवर बसते आणि मग पीठ मळते. त्याच्याने ना आपले पायांची एक्सरसाइज पण चांगले होतात, पायांवर बसलं जातं आणि that is very important. आता हल्ली असं झालेलं आहे, आपण सगळं उभं राहून करतो, बसलंच जात नाही. सो ते पण खूप इम्पॉर्टंट असतं. आणि इथे पहा आता पीठ पूर्ण मळून घेतलं मी आणि एवढं सॉफ्ट आणि मस्त झालेलं आहे. तर चपात्या करायच्या आधी हे पहा तुम्हाला दाखवते आता किती सॉफ्ट आहे आणि जराही दिसत नाही आहे की त्याच्यामध्ये काय घातलं आहे. म्हणजे जर तुमच्या मुलांना तुम्ही अशा प्रकारे थोडं चांगलं काहीतरी वेगळं द्यायचं असेल तर करू शकता. जर वाटेल तर ते कच्चं घालण्यापेक्षा ना तुम्ही ते थोडंसं उकडून घ्यायचं आणि घालायचं, ते पण बेस्ट आहे. तर असं डाळ वगैरे ठेवताना ना काय करायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर तो तुकडा ठेवायचा कापून पूर्ण आणि डाळीबरोबर ते पण शिजून जाईल. सो आता मी कुकरला इथे डाळ आणि भात एकत्रच करून लावते. तर तुरीची डाळ ना जास्त करून मला आवडते खायला आणि घरी मी जास्त करून तुरीची डाळच बनवते आणि मुगाची डाळ कधी कधीच असते. सो इथे आता त्याच्यामध्ये पण मी भोपळा, टोमॅटो आणि कढीपत्ता घातला. म्हणजे काय होणार की भोपळा डाळीमध्ये पण पोटात जाणार आणि आपल्या चपातीमधून पण जाणार, कारण या भाज्या ना जास्त करून खाल्ल्या जात नाहीत. जर खात असाल तर खूप बेस्ट आहे. तर आता झाकण ठेवले कारण ना वरपर्यंत असेल ना की काय होतं की पूर्ण पाणी ना बाहेर निघायला जातं, तर असं केलं तर बेस्ट असतं. तर आता मी आज आणलेली आहेत भेंडी. तर भेंडी, काकडी, त्याच्यानंतर मग मी अजून भाजी पण आणलेली आहे, आता फ्रीजमध्ये ठेवली आणि एवढं म्हटलं करून घेऊया. त्याच्याबरोबर भोपळा पण आणलेला. तर छान एकदम मस्त कोवळी अशी भेंडी आहे. तर आज भेंडीची ना मी रेग्युलर भाजी बनवतो तशीच बनवणार आहे. तर काही वेळेला ना मी थोडी भेंडी काढून ठेवते आणि मग त्याचं भेंडी पुला आपण भेंडीचं जसं ग्रेव्ही बनवतो ना त्या प्रकारे त्याची रेसिपी पण मी केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर पुन्हा कधी बनवेल तर त्यावेळेला मी नक्की शेअर करेन. खूप छान वाटतो तशा प्रकारे भेंडी मसाला, जराही चिकट होत नाही आणि मुलांना तर खायला खूप आवडतं. सो इथे पहा आता जे कॉटनचा क्लोथ आहे ना त्याच्यावरच पूर्ण धुतलेली भेंडी घातली आणि कांदा वगैरे कट करेपर्यंत ना हे असंच ठेवून घेतलं की काय होणार की ते पण पूर्ण छान ती सुकून जातील आणि नंतर मग कट करायला होईल. कारण ओली असताना भेंडी कापायची नसतात, <laughs> कारण जर तशी आपण कापली तर काय होणार, अजून चिकटपणा येणार त्याला. तर तोपर्यंत मी आता कांदा वगैरे कट करून घेते. म्हणजे कसं की आपला एकानंतर एक कंटिन्युएशन ठेवलं ना की काम अगदी कमी वेळेत होतं आणि मला वेळ ना पूर्ण मॅनेजमेंट करूनच करावा लागतो. आणि स्वयंपाकाचं चाललेलं तेव्हाच ना माझा एक स्टुडंट आला. तर ही मुलं आधी घरी जेव्हा क्लास मी घ्यायची ना त्यावेळेला घरीच यायची, अगदी लहान लहान होती. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी दर्शनच्या हाईटला आलेला आहे. तर खूप बरं वाटतं असं की मुलं येतात भेटायला वगैरे. तर बराच वेळ बसलेला आणि ह्याची बहीण पण आहे, म्हणजे हे जुळे आहेत बहीण आणि भाऊ, पण ती आली नव्हती, जरा तिची तब्येत बरी नाही म्हणून सांगितलं. नाहीतर ना नेहमी दोघांना एकत्र बघायची सवय आहे. तर नेहमी दोघे एकत्र येणार, बसणार, सणाला वगैरे पण येणार आणि काही असेल ना त्यांचे एक्झाम्स वगैरे त्यावेळेला पण मुलं येऊन भेटून जातात, आशीर्वाद घेऊन जातात, तर खूप बरं वाटतं. मग मी आता ना कांदा वगैरे जे कट करायचं होतं, भेंडी कट करायची होती, मी म्हटलं आता जर असंच बसून गप्पा केल्या ते वेळ असाच निघून जाईल, म्हणून मग मी सगळं बाहेर आणलं. त्याच्याशी बोलत बोलत माझे कांदे पण कट मी करत होती आणि नंतर मग भेंडीसुद्धा मी कट करायला घेतलेली. तर म्हणजे वेळ उगाचच वेस्ट करायचा कशाला ना, म्हणून म्हटलं चला असं करूया. आता त्याचे पण एक्झाम्स येणार आहेत, त्याच्या बहिणीचे पण आहेत. आणि ना ह्याचे दोन्ही मोठे भाऊ जे आहेत ना ते सुद्धा माझ्याकडे शिकलेले आहेत, म्हणजे ते पण कंटिन्यू माझ्याकडेच क्लासला यायचे. अगदी लहान होते ना तेव्हापासून त्यांना पाहिलेलं होतं. मग आता तो गेला त्याच्यानंतर मी लगेच किचनमध्ये आले, चपात्या वगैरे करून घेतल्या, एकीकडे भाजी फोडणीला दिली आणि आता काकडी म्हटलं कट करून घेऊया. तर काकडी जरा जेवताना बरी वाटते. आणि इथे पाहू शकता भेंडीची भाजी जी आहे जराही चिकट झालेली नाही आहे, याच्यामध्ये काही आंबट वगैरे काही घातलं नाही आहे मी, तर टोमॅटो पण घातला आहे तरीसुद्धा मस्त अगदी छान झाली आहे. तर अशा प्रकारे आजचं माझं लंच. सो चला आता जस्ट मी आणि दर्शन आम्ही दोघे क्लासहून आलो आणि आल्या आल्या मिळालेलं आहे सरप्राईज. तर ॲक्च्युली हे दर्शनने मागवलेलं लेन्स कार्डचं चष्मा आहे. तर त्याने
Hello, I am here. Lenskart.
Lens कार्डने मागवलं त्याने. त्या दिवशी ॲक्च्युली त्याच्या डोळ्यांना ना डस्टची जरा ॲलर्जी होते आणि त्यामुळे मग आपलं जे प्युपिल आहे ना त्याच्या साईडला असं कवर चढल्यासारखं वाटतं आणि मग त्याला ते डोळे जेव्हा पापण्या बंद करतो तेव्हा त्याला जाणवतं पण. त्यासाठी त्याने मग म्हटलं की मम्मी असं असं आहे, तर म्हटलं मग चष्मा प्रोटेक्शनसाठी मागव. तर आता आलेला आहे. जस्ट आल्या आल्या आम्ही म्हटलं दारात पार्सलवाला उभा होता, मग आम्हाला विचारलं काय आहे, कसं आहे, कसं चाललंय.
तर इथे आलेला आहे चष्मा, बॉक्स बरोबर दिलेला आहे.
चष्मा कोणाचा, पैसे गेले कोणाचे?
कोणाचे पैसे गेले?
अक्काचे.
चल ना, ठीक आहे. अक्का ना पैसा घ्या ना, ठीक आहे.
अरे आधी चष्मा बघायचा, कपडा नाही.
ठीक आहे.
ते घालून नाही फिरायचं तुला, क्वालिटी बघतोय.
चांगलं आहे पण हे पण कपडा.
हो.
आणि हे आहे चष्मा. चांगलं वाटतंय.
हा.
Darshan is not satisfied.
No.
Show.
छान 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 वाटतोयस.
रिटर्न कर.
फेस बघून कळतंय दर्शनचा की Darshan is not satisfied. Namrata.
हे रिटर्न करावं लागेल आता.
तसंही तो छान दिसतो, त्याच्यामध्ये असून छान दिसतो.
मला थोडा फ्रेम मोठा पाहिजे होता.
परफेक्ट आहे फेसला याच्या फ्रेम सारखा.
बघा, कमेंट करून सांगा तुम्ही, व्यवस्थित वाटतंय का हे?
हा, मला असा हवा होता फ्रेम.
अशा फ्रेमचा.
बघू एक मिनिटं ते.
ते वेगळा आहे.
हां, ह्याचं थोडा फ्रेम लहान दिसतोय.
हा मला छान वाटतो असं, पण हा खूप मोठा वाटला असता ना.
ॲक्च्युली यूज नसेल ना, एकदा यूज टू झाल्यानंतर नॉर्मल वाटायला लागतं.
तू चष्मा घेणं कॅन्सल कर. तू चष्मा घेणं कॅन्सल कर, जाऊ दे, रिफंड होऊ दे.
हा ना, हे असं असं वाटतं कामाला बसणार आहे आता घेऊन.
मग तू काय हे कशासाठी घेतलंयस मग?
गाडी चालवताना कधी डस्ट लागते त्याला या स्क्रीन यूज करताना.
सो म्हणून माझं नेहमी असं म्हणणं असतं की Online shopping करण्यापेक्षा ना तुम्ही जा प्रत्यक्षात वस्तू पहा आणि मग ती घ्या. कारण आपण एका वेळेला खूप काही तिथे बघू शकतो, चेक करू शकतो.
हा ना.
ह्याला मी सांगितलेलं परवा घेताना, पण ठीक आहे, आता आल्यानंतर जरा एक्सपिरियन्स होतो की बरोबर मिळालं का नाही.
चांगलंच आहे, ठीक आहे.
चला आता आत्ता जस्ट मी आली, आता फटाफट चहा वगैरे घेते आणि चलो ब्लॉग आपला एवढाच आहे आज. तर आता ह्याच्यानंतर मला ना उद्या मुलांचे एक्झाम्स आहेत, तर मुलांना मी सांगितलेलं आहे काय काय प्रिपरेशन करायचं आहे, कसं आहे. कारण काही जणांचा हिंदीचा पेपर, एकाचा दोन जणांचे आहेत इंग्लिशचे पेपर, एकाचा
हिंदी बडा अच्छा.
मराठी पेपर आणि बाकीच्यांचे EVS 2 Marathi paper, म्हणजे स्टँडर्ड वाईज वेगवेगळे असे पेपर्स. ओव्हरऑल सगळ्यांचं प्रॅक्टिस घ्यायचं, त्यांना क्वेश्चन लिहून द्यायचं आहे. ते करता करता 3ला मी गेलेली, 6:30 एक्झॅक्ट झालेत, म्हणजे विचार करा एवढा वेळ जातो. आणि खरंच हा वेळ गेलेला कळत पण नाही, कारण कंटिन्यू तेवढं बिझी राहिलं जातं. सो आता जाम भूक लागली आहे, आधी मी काहीतरी खाते आणि चला ब्लॉगचा शेवट करते इथेच. दर्शनचा चष्मा तुम्हाला आवडला का कमेंट करून सांगा, नसेल आवडला तरीसुद्धा सांगा बिंदास.
नाही आवडला तरी सांगा, म्हणजे रिटर्न करायला मला सोपं होईल.
<laughs> मग तुम्ही सांगू नका, सगळ्यांनी हो म्हणून सांगा, चांगला वाटतोय म्हणा. <laughs> चला मग ब्लॉगचा शेवट करते इथेच, भेटेन पुन्हा. बाय बाय, काळजी घ्या आणि मस्त राहा.